नमस्कार, मी दीपा बाणे, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणात पाणीसाठा वाढत आहे. त्यामुळे धरणाचे आठ दरवाजे उघडण्यात आले असून त्याद्वारे प्रत्येकी शून्य पॉईंट पन्नास मीटरने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणात पाणीसाठा वाढत आहे. त्यामुळे धरणाचे आठ दरवाजे उघडण्यात आले असून त्याद्वारे प्रत्येकी शून्य पॉईंट पन्नास मीटरने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या चोवीस तासात बऱ्हाणपूर चार पॉईंट शून्य, देडतलाई अठरा पॉईंट चार, टेक्सा तीन पॉईंट चार, एरडी शून्य पॉईंट सहा, गोपालखेडा चार पॉईंट दोन, चिखलदरा चौवेचाळीस पॉईंट शून्य, लखपुरी सात पॉईंट दोन, लोहारा तीन पॉईंट चार, अकोला तीन पॉईंट दोन अशी एकूण अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद करण्यात आली असून सरासरी पर्जन्यमान नऊ पॉईंट आठ मिमी इतकी आहे. गुरुवारी पावसाची एक मिमी तर यंदाच्या हंगामात एकूण पावसाची एकशे ब्याण्णव मिमी नोंद झाली आहे. धरण क्षेत्रात पाऊस मध्यम स्वरूपाचा आहे. हतनूरच्या पाणीसाठ्यात हळूहळू वाढ होत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसात अधिक पावसाची शक्यता आहे. यामुळे धरणाच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.